बेकायदा वाळू अवैध धंद्यावर आळा घालणार असल्याची माहिती नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली.
यापुढे बेकायदा वाळूसह अवैध व्यवसायाविरोधात पथकं नेमणार असल्याचं सांगत सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यावर भर देणार असल्याची माहिती नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली. पोलीस अधीक्षक कार्यालयात शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी म्हणून मी सोलापुरात यापूर्वी काम केलंय. ग्रामीण भागाची माहिती मला आहे. सध्या सायबर गुन्हे वाढत असून महिलांसह सर्वसामान्य लोकांची फसवणूक होऊ नये यासाठी सायबर गुन्ह्यांवर आळा कसा घालता येईल यावर भर देणार आहे. तसंच जिल्ह्यातील बेकायदा वाळूसह अवैध व्यवसायाबाबत पथकं नेमणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सायबर गुन्ह्यांबाबत महिलांना माहिती नसते, त्यामुळं त्या मोबाईलवर आलेला ओटीपी शेअर करतात. फसवणूक करणाऱ्या फोनला प्रतिसाद देऊन माहिती देतात. यातून महिलांच्या बँक खात्यातील पैसे जातात. सर्वसामान्य लोक ही मोठ्या प्रमाणात फसत आहेत. याला आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्यावर माझा भर असणार आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागाची चांगली माहिती असल्यामुळं अवैध व्यवसायांवर कारवाया केल्या जातील. बेकायदा वाळू उपसा प्रकरणं यावर लक्ष ठेवलं जाईल, असंही ते म्हणाले. पुढे बोलताना अतुल कुलकर्णी म्हणाले की अकरा तालुक्यांमध्ये असलेल्या पंचवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये विशेष पथकं तयार करणार असून जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणणार आहे. चोरी, दरोड्यासह विविध प्रकारच्या गुन्ह्यातील अट्टल गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया केल्या जातील. सर्व गुन्हेगारांचे रेकॉर्ड तपासणार असून सध्याची स्थिती काय आहे याची माहिती घेणार आहे. मुळेगाव तांडा येथील हातभट्टी दारूबाबतही अभियान राबवणार असल्याचं यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलं.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, सोलापूर अक्कलकोट हायवे, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.